सुप्रभात मित्रांनो, आज गुडीपाडवा, त्यानिमित्ताने आपण पवित्र दिवशी स्वामींच्या दर्शनाला जाऊया. श्री स्वामी समर्थ मठ, भुईगाव, वसई पश्चिम येथे हा मठ आहे. अतिशय प्रसन्न वातावरण आहे, खूप आनंदी पहाट आहे. खूप सारे भक्त मंडळींचे इथे आगमन होत आहे, दर्शनाला येत आहेत. आपणही स्वामींचं दर्शन घेऊया. बघा, खूप सारे इथे भक्तमंडळी प्रसाद वगैरे घेत आहेत. दर्शन घेऊन कोणी परत चाललेले आहे. स्वामी भक्तांनी इथे चोख व्यवस्था ठेवलेली आहे. पार्किंगची सुद्धा सुंदर व्यवस्था केलेली आहे. सेपरेट सेपरेट पार्किंग केलेलं आहे. फोर व्हीलर, टू व्हीलर आणि इथली जमीनसुद्धा त्यांनी पूर्णपणे प्लेन करून साफसफाई मेंटेन केलेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र हॅपी रायडर गजानन पाटील. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्म्याला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत भुईगाव वसई येथे श्री स्वामी समर्थ मठामध्ये. आज विशेष दिवस आहे, श्री स्वामी प्रकट दिवस आहे आणि आज गुढीपाडवासुद्धा आहे. त्यामुळे खूप छान योग आहे. मी सकाळीच दर्शनाला आलेलो आहे आणि बघा, खूप सारे भक्तमंडळी इथे आलेले आहेत. रेग्युलर तर इथे भक्तमंडळी खूप असतेच आणि ह्या विशेष दिवसानिमित्त दर्शन घेण्यासाठी, नवीन वर्षाची सुरुवात करण्यासाठी भक्तमंडळी इथे आवडीने आलेले आहेत. श्री स्वामी समर्थ.
गुरु बिन जग में सार नहीं, गुरु बिन जग में सार नहीं. सद्गुरु प्रेम समाया मन में, सद्गुरु प्रेम समाया मन में, पारावार नहीं. गुरु बिन जग में सार नहीं, गुरु बिन जग में सार नहीं।
मठाच्या मुख्य प्रवेशद्वारातून आता आपण आत जाऊया. बऱ्यापैकी सजावट केलेली आहे, कारण पाडव्याचा शुभ मुहूर्त आहे, स्वामी प्रकट दिन आहे, त्यामुळे सर्वजण आनंदाने उत्साहाने सेवा आणि भक्ती करत आहेत. मुख्य दरवाजात आपण आत प्रवेश केलेला आहे. विशेषतः स्वामींच्या मठात जाताना आपण कॅमेरा जो आहे हा लांबूनच ॲडजस्ट करायचा आहे आणि ही जी बाजूला विंडो आहे त्याच्यात आपण फोटो व्हिडिओ घेऊ शकतो. अगदी स्वामींच्या समोर कॅमेरा नको लावायला, कारण इतर भक्तांना त्याचा डिस्टर्ब होतं, त्रास होतो. पंढरीच्या पांडुरंगांचं, विठ्ठल रखुमाईंचं दर्शन घेऊया. खाली बघा फोटो आहे श्री शंकर महाराजांचा, जे धनकवडीचे सम्राट शंकर महाराज यांचं दर्शन घेऊया. खाली बघा, खाली निर्गुण पादुका आहेत, त्यांचंही दर्शन घेऊया. मन भरून समाधान प्राप्त करूया. जय जय रामकृष्ण हरी.
सद्गुरु प्रेम समाया मन में, सद्गुरु प्रेम समाया मन में, पारावार नहीं गुरु बिन जग में सार नहीं।
मित्रांनो, श्री स्वामी समर्थ प्रगट दिनानिमित्तचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कॉमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वामींच्या कृपेने आपल्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.